जिल्हा परिषद नाशिक माजी अध्यक्षा जयश्री पवार यांनी सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे येथील ग्रामीण रुग्णालयास अचानक भेट देत तेथील कामकाजाची माहिती घेत रुग्णांशी संवाद साधला. ग्रामीण भागातील गरजू व गरीब सर्वच रुग्ण रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येत असतात. येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला आरोग्य सेवा देण्याबरोबर त्यांच्यावर चांगले उपचार करावेत, याबाबत कोणत्याही तक्रारी येऊ देऊ नका, असे निर्देश संबंधित अधिकारी कर्मचारी यांना देण्यात आले. रुग्णालयात येणाऱ्या प्रत्येक रुग्णावर उपचार करावेत, त्यांना खासगी रुग्णालयात पाठवू नये, तसेच रुग्णालय स्वच्छतेवर भर द्यावा. रुग्णांना उत्तम सोयीसुविधा उपलब्ध करून देणे ही आपली सर्वांची जबाबदारी असून त्यात कळवण सुरगाणा विद्यमान आमदार नितीन अर्जुन पवार हे कोणताही निधी कमी पडू देणार नाहीत, असे मत जिल्हा परिषद नाशिक माजी अध्यक्षा जयश्री पवार यांनी व्यक्त केले. यावेळी युवा नेते ऋषिकेश पवार, ग्रामीण रुग्णालय बाऱ्हे अधीक्षक डॉक्टर राजेंद्र बोरसे, केदारनाथ झिरवाळ, माजी सरपंच हुशार देशमुख, ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत जाधव, वसंत वार्डे, चिंतामण वार्डे, मनोज देशमुख, योगीराज पाडवी, मनोहर जाधव, गोरख महाले, यमुना वार्डे आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी नामदेव पाडवी, सुरगाणा.